आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
गेल्या सात दिवसांपासून पारनेर तालुक्याच्या पठार भागाला एक टी एम सी पाणी मिळावं, शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावी, डिंबे माणिकडोह बोगद्याचे काम त्वरित सुरू करावे अशा विविध मागण्यांसंदर्भात भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक संतोष वाडेकर, राज्य संपर्क प्रमुख अशोक आंधळे, संघटक बाळशीराम पायमोडे यांचं आमरण उपोषण सुरू आहे. मात्र अद्यापही प्रशासनाला जाग आली नाहीये. तसेच प्रशासनाचा एकही अधिकारी उपोषणस्थळी फिरकला देखील नाही. तसेच उपोषणकर्त्यांची प्रकृती देखील खालावत चालली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. तसेच जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सोडणार नसल्याची भूमिकाच आता उपोषणकर्त्यांनी घेतली आहे. त्यामुळे उपोषण लांबणीवर पडणार असल्याची शक्यता आहे. या दरम्यान उपोषणकर्त्यांच्या मागण्यांसंदर्भात तातडीने तोडगा निघण्यासाठी शिष्टमंडळानं ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांची राळेगण सिद्धी येथे जाऊन भेट घेत निवेदन दिलंय. तसेच या शिष्टमंडळांनी अण्णांसमोर सर्व वस्तुस्थिती मांडत याकडे लक्ष घालण्याची मागणी केली आहे. तसेच उपोषणाच्या सहाव्या दिवशी अहमदनगर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे पाटील यांनी देखील उपोषणस्थळी जाऊन उपोषणकर्त्यांची भेट घेतली आहे. तसेच उपोषणकर्त्यांशी सविस्तर चर्चा केली आहे. उपोषणकर्त्यांच्या भेटीनंतर सुजित झावरे पाटील यांनी D S news twenty फोरशी बोलताना प्रतिक्रिया दिली आहे. बघूयात.
ज्या ज्या वेळेस राज्यामध्ये दुष्काळाचा विषय येतो त्यावेळेस पारनेर तालुक्याचं नाव हे अग्रस्थानी असतं आणि याच अनुषंगाला आणि याच मुद्द्याला धरून आमच्या तालुक्यातील भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या आमच्या काही युवक पदाधिकारी आणि त्यांचे सर्व ज्येष्ठ बांधव यांनी तालुक्यातील ज्या दुर्लक्षित पाण्याच्या संदर्भातल्या ज्या मागण्या आहेत त्याच्या संदर्भात आज साधारण सहावा दिवस आहे की सहा दिवसापासून ही सगळी मंडळी उपोषणासाठी, परंतु या संघटनेच्या माध्यमातून आता एक तीव्र लढा त्यांनी या तालुक्याच्या पाणी प्रश्नासाठी उभारला. तो उभारत असताना त्यांच्याबरोबर आपण खांद्याला खांदा लावून बसणं हे माझं नैतिक कर्तव्य आहे आणि म्हणून आज त्यांना पाठिंबा देण्यासाठी जरी इथं आलो असलो तरी आत्ताच कार्यकारी अभियंता कुकडी यांच्याशी मी या संदर्भात चर्चा केली आणि कदाचित एक ते दोन दिवसामध्ये राज्यातील पाटबंधाऱ्यातील प्रमुख जी काही आहेत त्या प्रमुख व्यक्तींनी इथं येऊन आज कुठल्या स्टेजला कुकडीचा एक टी एम सीचा पाण्याचा प्रश्न आहे हे ते आपल्याला सगळ्यांच्या समोर सांगतील आणि याच्यानंतर गरज पडल्यास उपमुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील, यांच्या सगळ्यांच्या कानावर मी हा विषय घातला आहे, परंतु त्यांनी देखील या ठिकाणी या सगळ्या भूमिपुत्रांचं म्हणणं एवढंच आहे की आम्हाला लेखी ठोस आश्वासन हवं आहे आणि म्हणून ते बसले. इथं जे लोक बसलेत, आमचे जे काही शेतकरी बांधव बसलेत, ते कशासाठी बसलेत? यांच्या स्वतःची एकाची जमीन त्याच्यामध्ये भिजेल असं मला दिसत नाही. प्रत्येकाला त्याचा फायदा आहे म्हणून बसले नाही, तर तालुक्यातल्या जे काही दुर्लक्षित प्रश्न आहेत, पारनेर तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं आता अनेक दुर्लक्षित प्रश्न असताना इतर गोष्टींचा जास्त उहापोह होतो आणि मुख्य प्रश्नांना थोडी बगल दिली जाते, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आज या प्रश्नाचं सरकारचं लक्ष हे आम्ही लवकरात लवकर वेधू असा विश्वास मला या ठिकाणी व्यक्त करावा असं वाटतो. या सगळ्या भूमिपुत्र संघटनेच्या माझ्या सहकाऱ्यांना माझी विनंती होती की आपण थांबावं, परंतु त्यांनी असा पवित्रा घेतला की साहेब, आम्हाला कुणीतरी एखादा ठोस आश्वासन देणारा अधिकारी, प्रशासकीय सेवेतील अधिकारी इथं आला तर अजून आमच्याही आंदोलनावर लोकांचा एक विश्वास राहील. म्हणून येत्या एक दोन दिवसामध्ये कुकडी आणि या संदर्भातले जे काही अधिकारी त्यांना आम्ही या ठिकाणी आणू, एवढंच मला सांग.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, पारनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.